आइए सुनते हैं मराठी में मुख्य समाचार.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त देशभरात आज सुशासन दिनाचं आयोजन करण्यात आलंय. दरम्यान सुशासन दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी आज खजुराहोमध्ये अनेक विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी करण्यासाठी मध्य प्रदेशला भेट देणार आहे. या दौऱ्यात मोदी यांच्या हस्ते केन बेतवा नदी जोड प्रकल्पाची पायाभरणी होणार आहे. हा देशातला पहिला राष्ट्रीय नदीजोड प्रकल्प आहे. या प्रकल्पामुळे मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशमधील विविध जिल्ह्यांना सिंचनाची सुविधा उपलब्ध होणार असून लाखो शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी समारंभाच्या निमित्तानं आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह विदर्भातील सर्व मंत्री आणि नवनिर्वाचित आमदारांचा सत्कार करण्यात येणार आहे. नागपूरच्या ईश्वर देशमुख महाविद्यालयाच्या प्रांगणात आज संध्याकाळी पाच वाजता आयोजित या सत्कार सोहळ्याला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. त्यांच्या हस्ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री पंकज भोयर, मंत्री अशोक उईके, मंत्री आकाश फुंडकर आणि सर्व नवनिर्वाचित आमदारांचा सत्कार केला जाणार आहे. भगवान येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस नाताळ आज साजरा होतो आहे. या पार्श्वभूमीवर सर्वत्र उत्साहाचं वातावरण असून ठिकठिकाणच्या चर्चमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. चर्चच्या प्रांगणात येशूजन्माचे देखावे साकारण्यात आले असून चर्च परिसरात विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. कॅरोल गायनासह अनेक कार्यक्रमांमध्ये ख्रिस्ती बांधव उत्साहानं सहभागी होत आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद आयसीसीनं चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेचं वेळापत्रक जाहीर केलंय. एकोणीस फेब्रुवारीला कराचीत न्यूझीलंड विरुद्ध पाकिस्तान सामन्यानं या स्पर्धेला सुरुवात होईल. भारताचा पहिला सामना वीस फेब्रुवारीला बांगलादेशसोबत तर तेवीस फेब्रुवारीला पारंपरिक प्रतिस्पर्धी पाकिस्तानसोबत होणार आहे. महिला क्रिकेटमध्ये भारतानं काल वेस्ट इंडिजचा एकशे पंधरा धावांनी पराभव करत मालिकेत दोन शून्य अशी विजयी आघाडी घेतली आहे. काल वडोदरा इथं झालेल्या या सामन्यात भारतानं दिलेलं तीनशे एकोणसाठ धावांचं लक्ष्य गाठताना वेस्ट इंडिजचा संघ सत्तेचाळीसाव्या षटकात दोनशे त्रेचाळीस धावा करू शकला. नागपुरात किमान तापमानात पुन्हा वाढ झाली असून आज सतरा पूर्णांक सात इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली आहे. एकूणच विदर्भात किमान तापमानात वाढ झालेली दिसून येत असून सर्वात कमी किमान तापमान गडचिरोली इथं सोळा पूर्णांक आठ इतकं नोंदवण्यात आलं. येत्या एक दोन दिवसात विदर्भात काही ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.